नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, नॅरेटिव्ह हा शब्द महाराष्ट्रात कोणी प्रचलित केला तो म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि सलग पाच वर्ष मुख्यमंत्री पदाचा मान वसंतराव नाईकांनंतर माझ्याकडेच जातो असं जे वारंवार सांगतात, अभिमानाने सांगतात, ते देवेंद्र फडणवीस. परंतु वसंतराव नाईक जे महाराष्ट्राचे अकरा वर्ष मुख्यमंत्री होते, त्यांच्यामध्ये जो सुसंस्कृतपणा होता की विरोधी पक्षाच्या लोकांनाही, नेत्यांनाही सन्मानाने आणि सुसंस्कृतपणे वागण्याची त्यांची पद्धत होती, ती फडणवीसांकडे अजिबात नाही हे लक्षात ठेवा. फडणवीसांनी काय सांगितलं की हिंदी भाषा सक्ती, त्रिभाषा सूत्र हे राष्ट्रीय शिक्षण धोरणात आहे. राज ठाकरे यांनी सांगितलं की असं अजिबात नाही आहे, फडणवीस खोटं बोलतायत असं राज ठाकरे म्हणाले. योग्य बोलले राज ठाकरे. फडणवीसांनी आता आणखीन एक खोटारडेपणा असा केला आहे आणि त्यांच्या चमच्यांनी आणि त्यांच्या भक्तांनी, त्यांच्या सहकार्यांनी की उद्धव ठाकरे यांनी त्रिभाषा सूत्र राबवण्याचा प्रयत्न केला, त्यांनीच ते केलं. हिंदीची सक्ती पहिलीपासून त्यांनी लादली उद्धव ठाकरेंनी माजी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री असताना. किती खोटं बोलतायत ते बघा. हे त्रिभाषा सूत्र हे केंद्र सरकारचं आणि ते आपण स्वतःवर लादून घेतलं. गुजरातनी लादून घेतलं नाही, तामिळनाडूनी विरोध केला, अनेक राज्यांनी विरोध केला, महाराष्ट्राने मात्र मोदी शहांची पालखी वाहण्यासाठी म्हणून हिंदी भाषा सक्ती पहिलीपासून लादली. त्याला प्राणपणाने विरोध उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शरद पवार आणि अन्य सगळ्यांनी केला आणि मग माघार घ्यावी लागली. पण गिरे तो भी टांग ऊपर ही फडणवीसांची पद्धत आणि तीच देवेंद्र पंतप्रधान नरेंद्र मोदींची आहे आणि नरेंद्र मोदींच्या प्रत्येक गुणाचं अनुकरण केलंच पाहिजे असं फडणवीस मानत असल्यामुळे तेही अत्यंत हट्टी आहेत. शेतकऱ्यांचे बद्दलचे तीन कायदे, कृषी कायदे रद्द करत नव्हते मोदी, शेवटी शेतकऱ्यांपुढे त्यांना झुकावं लागलं, पण झुक नाईलाजाने झुकावं लागलं. पण झुकल्यानंतर सुद्धा नाही ते कायदे कसे योग्य होते हे शेतकऱ्यांना उद्या कळेल असं ते म्हणत होते. गिरे तो भी टांग ऊपर. त्याचप्रमाणे संसदेमध्ये मोदी हजर नसतात असं जेव्हा विरोधी पक्ष म्हणाले तेव्हा मी नाहीच हजर राहणार हे त्यांनी दाखवून दिलं.
तुम्ही पत्रकार परिषद घेत नाही अशी टीका त्यांच्यावर वारंवार केल्यानंतर त्यांनी कधीही पत्रकार परिषद घेत नाही घेतली नाही मोदींनी. याचं कारण तुम्ही म्हणताय ना, विरोधी पक्ष पक्षाचे लोक किंवा पत्रकार जे माझ्यावर टीका करतात त्यांनी जर एखादी मागणी केली तर मी मान्य करणारच नाही. मला मनोमन समजा ते पटलं तरीसुद्धा मी ती मान्य करणार नाही. ही मोदींची पद्धत, हीच फडणवीसांची पद्धत आहे. आणि फडणवीस जे म्हणतायत हिंदी भाषा सक्ती ही उद्धव ठाकरेंनी लादली आणि आम्ही ती रद्द केली, म्हणजे आम्ही मराठी प्रेमी आहोत, उद्धव ठाकरे नाही आहेत, हे वारंवार सांगण्याचा प्रयत्न, जाहिराती झळकवायच्या तशा. आणि राम कदम या यांच्यापासून अनेक जण असा खोटारडेपणा करतायत. सक्ती, हिंदी भाषेची सक्ती पहिलीपासून ही मोदी, शहा आणि फडणवीस आणि महायुतीचं सरकार यांनीच केली. EknathShinde सुद्धा जाहिरातबाजी करून उद्धव ठाकरे आणि विरोधकांवर खोटे नाटे आरोप करतायत. पण सर्वसामान्य मराठी माणूस त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवणार नाही, त्यांना माहिती आहे काय चाललंय ते. आणि आता कहर म्हणजे तुम्हाला सांगतो की माशेलकर समितीचा रिपोर्ट उद्धव ठाकरेंनी स्वीकारला आणि त्यांनी तो लागू केला असं हे दावा करत होते. त्या माशेलकर समितीचा रिपोर्ट कोणीच वाचलेला नाही आहे. आणि तो ज्यांनी वाचला, जे शरद गोखले मराठी अभ्यास केंद्राचे संस्थापक सदस्य डॉक्टर DeepakPawar ज्यांनी चांगली लढाई केली ते आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आणि अन्य अनेक संस्थांनी मिळून जी लढाई केली, आणि विशेषतः DeepakPawar यांचं याबद्दल अभिनंदन केलंच होतं, पुन्हा करतो, त्यांच्या सहकाऱ्यांचंही करतो आणि शरद गोखले यांचंही करतो. त्या शरद गोखले यांनी हा रिपोर्ट अख्खा वाचला आहे आणि त्यांनी काय म्हटलंय ते बघा. त्यांनी मला ही माहिती पाठवली. ते म्हणाले की या समितीचे सदस्य कोण होते? सुखदेव थोरात, सुहास पेडणेकर, शशिकला वंजारी, प्रमोद येवले, राजन वेळुकर मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू, Vilas Sakpal, G D Yadav, B B Ahuja, Nitin Pujari, doctor Niranjan Hiranandani, doctor Ajit Joshi, Devidas Golhar, Milind Satam, Abhay Pethe मोठे अर्थतज्ञ, Vijay Kadam, doctor Dhanraj Mane, doctor Anil Patil, doctor Abhay Wagh हे सदस्य होते. या सदस्यामध्ये डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांचं नाव नव्हतं, पण त्यांचं नाव घेऊन फडणवीसांनी काही उल्लेख केला. ते त्या समितीचे, माशेलकर समि समितीचे काही संबंधित समी सदस्यच नव्हते. स्वतः मुणगेकर यांनी याचा खुलासा केला, माझ्याजवळ खुलासा केला, जाहीरपणे केला, पण मुणगेकरांचं नाव वापरायचे कारण आरोप होत आहेत ना, मग मुणगेकरांची ढाल करायची, कारण ते माजी कुलगुरू आहेत, ते अर्थतज्ञ आहेत आणि राजकारणात सुद्धा ते काँग्रेसचे खासदार होते, त्यामुळे त्यांचा वापर करायचा आपल्या फायद्यासाठी ही भाजपची नीती. खोटारडेपणा केला त्यांनी. मुणगेकर या समितीचे सदस्य नव्हते. नंतर गोखले यांनी म्हटले की चार माशेलकर समितीने नेमलेल्या चार उपसमित्यांना सल्ला देण्यासाठी बोलावण्यात आलेल्या पंधरा तज्ज्ञ व्यक्तीत मुणगेकरांचा समावेशच नव्हता, पण बेधडकपणे ते सांगतायत की मुणगेकर होते म्हणून. अहवालाच्या शेवटी माशेलकर समितीने, आता हे गोखले काय सांगतायत बघा, शरद गोखले, तीन भागात आपल्या शिफारसींचे वर्गीकरण केले, क्लासिफिकेशन माशेलकर समितीने. पहिल्या भागात कमीत कमी आर्थिक तरतुदीची गरज असलेल्या तत्काळ अंमलबजावणी होऊ शकणाऱ्या अठरा शिफारसी आहेत अहवालात. दुसऱ्या भागात ज्यांच्यासाठी आर्थिक तरतूद निश्चित करण्यात येईल अशा मध्यम मुदतीत अंमलबजावणी करण्याच्या चौदा शिफारसी आहेत आणि ज्यांच्यासाठी भरपूर म्हणजे भरीव तरतूद करावी लागेल अशा असे जे प्रकल्प आहेत, गरज आहे भरीव तरतुदीची, असे तेरा दीर्घ मुदतीचे स्वप्नवत प्रकल्प आहेत ज्यांचा या अहवालात उल्लेख आहे माशेलकर कमिटीच्या. यात कोणत्याही शिफारसीत सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्रिभाषा सूत्राचा किंवा पहिल्या इयत्तेपासून हिंदी भाषा सक्तीचा उल्लेख नाही. म्हणजे माशेलकर समितीत तसा उल्लेख आहे असं खोटारडा खोटारडेपणा भाजपवाले, शिंदे आणि अजितदादांचा सगळा पक्ष हे खोटारडेपणा करतायत, असत्य बोलतायत. खोटारडेपणा हा त्यांचा जन्मसिद्ध आपला अधिकार आहे असं या संघ भाजपवाला वाल्याने वाटतो, हे लक्षात घ्या तुम्ही. किती खोटं बोलतायत बघा. ते गाणं आहे, झूठ बोले कौवा काटे काले कौवे से डरियो, हे कोणालाहीच घाबरत नाहीत, बिनधास्तपणे खोटं बोलतात. आणि मग language and art sub committee members, हां, ही कोणते होते सब कमिटीचे मेंबर उपगटाचे? सुखदेव थोरात, गणेश देवी, विजय पाटील, नागनाथ कोतापल्ले, विजय कदम, दिलीप धोंडगे हे उपसमितीचे सदस्य होते. यापैकी गणेश देवींनी तर जाहीरपणेच एका टेलिव्हिजन चॅनलवरच्या कट्ट्याच्या कार्यक्रमात सांगितलं की हिंदी सक्तीला त्यांचा विरोध आहे. बाकी त्यांची अनेक मतं होती, पण इथे महत्त्वाचा मुद्दा लक्षात घे, गणेश देवी हे अतिशय ख्यातनाम असे भाषाशास्त्रज्ञ आहेत. पुढे इंग्रजी आणि हिंदी या द्वितीय भाषा म्हणून शिकवाव्यात अशी शिफारस या उपसमितीने केली आणि त्याच्यामध्ये पहिलीपासूनचाही उल्लेख नाही आहे. इंग्रजी आणि हिंदी दोन्ही द्वितीय भाषा, तृतीय भाषा दोन्ही द्वितीय भाषा म्हणून शिकवा असं त्यात म्हटलेलं आहे. आणि ही उपसमिती आहे हे लक्षात घ्या. आणि माशेलकर समितीच्या अहवालातील आठ पॉईंट एक मधील उल्लेख हा सबकमिटीने केलेला शिफारस आहे. अंतिम शिफारसी म्हणजे इंग्रजी आणि हिंदी या द्वितीय भाषा म्हणून शिकवाव्यात याचाही उल्लेख अंतिम शिफारसीत नाही आहे. हिंदी सक्तीचा उल्लेखच नाही आहे अंतिम शिफारसीमध्ये, हे लक्षात घ्या. खोटं सांगताय भाजप, फडणवीस खोटं सांगतायत, फेक नॅरेटिव्ह करतायत ते, हे लक्षात घ्या तुम्ही. आता कमिटीने केलेल्या शिफारसींपैकी ज्या शिफारसी माशेलकर समितीने स्वीकारल्या त्यात hindi सक्तीचा, पहिलीपासूनच्या सक्तीचा उल्लेखच नाही असं गोखलेंनी सांगितलं. त्यांनी संपूर्ण अहवाल वाचला आहे. माशेलकर समितीचा अहवाल आधीच्या ठाकरे सरकारने स्वीकारला होता असं फडणवीस कंठशोष करून बोंबलून सांगतायत. मग संपूर्ण माशेलकर अहवालाची अंमलबजावणी करण्याची हिंमत फडणवीस दाखवेल का, दाखवतील का? त्यांना घाम फुटेल असं शरद गोखले म्हणतात, जे एक अभ्यासक आहेत, मराठी अभ्यास केंद्राचे संस्थापक सदस्य आहेत. आणि ते पुढे म्हणतात की आधीच्या फडणवीस शासनाच्या काळात किती कमिट्या नेमल्या तुम्ही, त्यांचे किती अहवाल मिळाले तुम्हाला, त्यातले किती सरकारने स्वीकारले आणि स्वीकारल्यामुळे त्यांची अंमलबजावणी केली याची आकडेवारी फडणवीस देतील का, असे रोखठोक प्रश्न हे शरद गोखले विचारतात. त्यांचा राजकारणाशी काही संबंध नाही, पण ते अस्वस्थ आहेत की हे असं कसं म्हणतात की ज्या रिपोर्टमध्ये, माशेलकर समितीच्या रिपोर्टमध्ये hindi सक्तीचा उल्लेखच नाही अंतिम अहवालात, उपसमितीच्या अहवालात आहे तो सुद्धा सेकंडरी चॉईस म्हणून, आणि उपसमितीच्या अहवालाने अंतिम अहवालालाच अंतिम शिफारसींनीच महत्त्व असतं, हे लक्षात घ्या तुम्ही. हे फडणवीसांना माहिती असूनही खोटारडेपणा करतायत ते आणि उद्धव ठाकरेंना दोषी देतात. यांची पद्धत आहे सगळ्या पापांचं खापं उद्धव ठाकरेंच्या सरकारवर फोडायचं किंवा नेहरूंवर फोडायचं, ही यांची वृत्ती आहे. जे सगळं काही चांगलं घडलं, आता रोजगार हमी योजना जी काँग्रेसच्या काळात, नाईकांच्या काळात आली, त्याचं श्रेय आज जे असेल ते आपल्याकडे घ्यायचं, त्याबाबत त्यांचा उल्लेख करायचा आणि काही चुका झाल्या तर त्यांच्या डोक्यावरती फोडायच्या त्या, ही यांची पद्धत आहे, हे लक्षात घ्या. आता फडणवीसांचं आणखीन काही वाक्य आहेत ती तुम्हाला सांगतो, आणखीन ते काय बोलले ते म्हणजे किती कसं बोलतात ते बघा. काल भारतीय जनता पक्षाच्या, मला वाटतं त्या रवींद्र चव्हाण अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष आले, तिथे बोलताना फडणवीस म्हणाले, महापालिका निवडणूक जवळ आल्याने मराठीचा पुळका त्यांना येत आहे, पण मुंबईतील मराठी माणूस मुंबईतून हद्दपार तुम्हीच केला. आता मराठीचा पुळका आहे, शिवसेनेची स्थापनाच मरा मराठी भाषेसाठी, मराठी अस्मितेसाठी झाली. पुळका काय, तुमचा काय संबंध आहे याच्याशी, या सगळ्याच्या मराठी आणि मराठी अस्मितेची काहीच संबंध नाही भाजपाचा, काहीही शून्य संबंध आहे त्यांचा. आणि एकनाथ शिंदे तर त्यांचे काय म्हणतात गुलाम आहेत. अजितदादांच्या म्हणजे पैशाच्या पलीकडे यांना काहीच दिसत नाही, पैसे, प्रकल्प, निधी वगैरे, अजितदादांना सो काही संबंध नाही याच्याशी. आता दुसरी गोष्ट अशी आहे की मुंबईतील मराठी माणूस मुंबईतून हद्दपार तुम्हीच केला असं म्हणतात. कसा काय केलं? उद्धव ठाकरेंनी बस केल्या, रेल्वे केल्या आणि इथनं पाठवून दिलं मराठी माणसाला बाहेर. उद्धव ठाकरे अडीच वर्षात होते, त्याच्या अगोदर फडणवीसांचं सरकार होतं पाच वर्ष, चार दिवस दादांच्या बरोबरचं सरकार तुम्ही चालवलं.
त्या काळामध्ये आणि अडीच वर्ष शिंदेचं सरकार, त्यानंतर फडणवीस मुख्यमंत्री आहेत. या काळामध्ये हद्दपार झालेल्या किती मराठी लोकांना तुम्ही इथे आणलं? शिंदे म्हणाले की सगळ्यांना आम्ही आणू इथं. किती लोकांना आणलं तुम्ही? त्याच्या अगोदर काँग्रेसचं सरकार होतं, त्यांना तुम्ही वाटलं तर दूषणं द्या की तुम्ही इकडनं संपू सगळ्या मराठी माणसांना हद्दपार केलं. मग काँग्रेसला तुम्ही नावं ठेवत नाही, उद्धव ठाकरे नावं ठेवता. उद्धव ठाकरे फक्त अडीच वर्ष होते, त्यात करोना काळ होता. मग यांनी मी तुम्हाला सांगितलं की गाड्या भरभरून पाठवलं का बाहेर, हे सगळं फेक नॅरेटिव्ह आहे. आणि म्हाडा किंवा सिडको यांनी घरबांधणी चांगल्या प्रकारे सुरुवातीला केली, नंतर केली नाही. मराठी माणसाला इथे नोकऱ्या मिळाव्यात अशी हे यासाठी सगळ्याच पक्षांनी काम करायला पाहिजे होतं. जर ते झालं नसेल तर सगळ्यांचा दोष आहे, पण दोष फक्त त्यांचा, ही चुकीची गोष्ट. ही फडणवीसांची पद्धत आहे, लक्षात घ्या. आणि पुढे ते म्हणताय की बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकायचं, इंग्रजीला पायघड्या घालायच्या आणि भारतीय भाषांना विरोध करायचा हे आम्ही सहन करणार नाही. आम्ही मराठी माणसांच्या हिताचं, महाराष्ट्र हिताचं राजकारण करतोय. अरे इथले उद्योगधंदे, नोकऱ्या तुम्ही घालवल्या आहेत ना, गुजरातला पाठवले सगळे सगळे उद्योगधंदे, तुम्हाला काय पडले याचं भाजपवाल्यांना आणि शिंदेच्या काळामध्ये काहीच पडले नाही त्यांना. आता दुसरी गोष्ट अशी आहे की इंग्रजीला पायघड्या घालायच्या काय? म्हणजे इंग्रजीला पायघड्या, इंग्रजी चिपळूणकरांनी म्हटलं ना वाघिणीचं दूध इंग्रजीला. राजाराम मोहन रायांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सगळे हे इंग्रजी शिकले ना, म्हणजे इंग्रजी शिक्षण घेतलं त्यांनी आणि आधुनिक शिक्षण जे आहे ते इंग्रजीत उपलब्ध आहे म्हणून इंग्रजीसाठी पायघड्या काय घातलेत? बरं, हे काय म्हटलं की यांचे मुलं बॉम्बे स्कॉटिशमध्ये जात आहेत. आता बॉम्बे स्कॉटिशमध्ये जात आहेत, आता संदीप देशपांडेंनी त्यांना उत्तर दिले की बॉम्बे स्कॉटिशला मान्यता आहे ना महाराष्ट्र सरकारची, का बॅन आणायचं त्यांना? बरं, इंग्रजीच्या शाळा आहेत त्या महाराष्ट्र सरकारने मान्यता दिली आहेत, खाजगी शाळा असो सरकारी शाळा. आणि सरकारी शाळांमध्ये सुद्धा आता इंग्रजी शिकवतात पालिकेच्या शाळांमध्ये. मग हे सगळं बंद करायचं का? करून टाका बा बंद. संदीप देशपांडे म्हणाले की तुम्ही परवानगी दिली ना त्यांना. आणि इंग्रजीत ब मी काय म्हणतोय की फडणवीसांच्या किंवा कोणाची मुलं मुली हे इंग्रजी शिकत नाहीत का? या मुलामुलींपर्यंत जाण्याचं कारण काय? जर बघा तुम्हाला सांगतो की नेत्यांची मुलंसुद्धा जेव्हा मोठी होतात किंवा कुठल्याही मुलं पालकांची मुलं मोठी होतात तेव्हा ती स्वतःचा विचार करतात स्वतंत्रपणे सुद्धा, आणि त्यांनाही वाटतं की अरे हा मुलगा जर इंग्लिशमध्ये शिकतोय तर मलाही शिकायचं आहे. रामकृष्ण मोरे काँग्रेसच्या शिक्षण मंत्र्यांनीच पहिलीपासून इंग्रजी केलं, सक्ती केली.
त्यावेळी त्याला काही जणांनी विरोध केला आणि मग त्याला उत्तर असं मिळालं की गरिबांच्या मुलांनी इंग्रजी शिकायचं नाही का, त्यांना नोकऱ्या नकोत चांगल्या, म्हणून इंग्रजीचा आग्रह सगळ्यांनीच धरला. मग इंग्रजीचा सगळ्या समाजच इंग्रजी शिकताय तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे किंवा कोणाची मुलं किंवा फडणवीसांची मुलगी असेल त्यांनी इंग्रजी शिकणं हे याला आक्षेप घेता येणार नाही. प्रश्न इंग्रजीचा नाहीच आहे, प्रश्न आहे तो हिंदी सक्तीचा. आणि भारतीय भाषांवरती प्रेम करायचं आमचं आहे, यांचं नाही आहे. आणि भारतीय भाषांवरती सगळ्यांचं प्रेम आहे. खुद्द उद्धव ठाकरे म्हणाले होते, राज ठाकरे म्हणाले होते, सगळ्या नेत्यांनी सांगितले की आम्हा हिंदीमध्ये चांगलं वाङ्मय, हिंदीवरती आमचं प्रेम आहे. पहिलीपासून सक्तीला चा मुद्दा आहे ना, त्यामुळे मूळ मुद्द्यापासून दिशाभूल करायची, दुसरीकडेच न्यायचं सगळं, हे फेक नॅरेटिव्ह जे आहे, हे राजकारण आहे, हे लबाडीचं राजकारण आहे, हे लोकांची दिशाभूल करण्याचं राजकारण आहे, लोकांना फितवायचं राजकारण आहे. आणि म्हणून या लबाड लोकांपासून सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे. आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी आग्रह केला, यांनी हट् हे हट्टाला पेटले, इरेला पेटले आणि म्हणून माघार घ्यावी लागली. आणि मग त्यामुळे तुमचा इगो दुखवला फडणवीसांचा, आणि तो इगो दुखवल्यामुळे माघार घेतली, आमचा पराभव झाला, हे कसं मान्य करायचं? म्हणून हे फेक नॅरेटिव्ह की आम्हीच ही सक्ती रद्द केली म्हणून मग जाहिराती करायच्या तशा सगळ्यांना सांगायचं की असं बोला तुम्ही. आणि हे आता भाजपचे जे महाशक्तीचे नवीन पोपट आहेत प्रवक्ते, ते तर इतके चतुर आहेत आणि ते चतुर आहेत तर फडणवीसांचीच तरफदारी करतात, त्यांनी पढवलेलं तसं तसं बोलून दाखवतात आणि तेच त्यांचं काम आहे. त्या भाजपचे पोटो प पोपट, महाशक्तीचे पोपट आणि एकनाथ शिंदेचे पोपट काय बोलतात त्याच्याकडे लक्ष देण्याचं कारण नाही. हे सगळे मिळून अजितदादांवर सगळे मिळून आज अजितदादांचे एक प्रवक्ते सुद्धा म्हणाले की काय चुकलं फडणवीसांनी म्हणण्यात की हे इंग्रजी शाळेत जातातच ना, असं ते म्हणाले. म्हणजे हे जे भाजपने शिकवलेली भाषा बोलणं हेच या शिंदे आणि अजितदादाच्या ग दादांच्या गटाचं काम आहे, त्यांच्याकडे लक्ष देण्याचं काम नाही. पण मूळ मुद्दा आहे फडणवीस हे किती फेक नॅरेटिव्ह सतत मांडत असतात पुढे, हे मला सांगायचं आहे. आणि हा जो बोगसपणा आहे त्यांचा, ही जी लबाडी आहे, ही चतुराई, ही चलाखी आहे, यापासून लोकांनी सावध राहायला पाहिजे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि आता हिंदीमध्ये सुद्धा त्यांनी, तुम्हाला सांगतो, हिंदी वर्तमानपत्र जर तुम्ही बघितली किंवा हिंदी चॅनेलच्या बातम्या बघितल्या, त्यामध्ये राज ठाकरे ने फिर किया हिंदी का विरोध, राज ठाकरे को hindi नहीं चाहिए, राज ठाकरे hindi का दुश्मन है, अशा पद्धतीचा प्रचार सुरू आहे. राज ठाकरे काय मुद्दा सांगतायत, हा मुद्दा दुर्लक्ष करून अशा प्रकारच्या बातम्या तिथे पेरल्या जातात. आणि फडणवीस जे काही पद्धत जो भूलभुलैया निर्माण करतायत की हिंदी भाषा पहिलीपासूनची सक्ती ही महाविकास आघाडी सरकारने आणि केली आणि आम्ही ती रद्द करतोय, म्हणजे आम्हाला मराठी माणसाचं मराठी भाषेचं खरं प्रेम आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतात. हे जे फेक नॅरेटिव्ह आहे हे सगळ्या हिंदी मीडियामधनं सुद्धा येतात आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना हिंदीचे शत्रू दाखवलं जातं एक प्रकारे. याचा उपयोग या मंडळींना बिहारच्या निवडणुकांमध्ये घ्यायचा आहे म्हणून. आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे यां हे दोन्ही पक्ष आता एकत्रपणे जो पाच तारखेला भव्य मेळावा घेणार आहेत त्यामुळे हे हादरून गेलेले आहेत. त्यामुळे नारायण राणेंपासून सगळेजण मैदानात उतरून या लोकांची बदनामी करणं आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात अंतर निर्माण करणं, यांच्यात पुन्हा यांच्यात लावून देणं हे काम ते करतायत. पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे दोन्ही दोघेही जण आणि त्यांचे सहकारी या सापळ्यामध्ये अडकणार नाहीत आणि अडकत नाहीत, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे राज ठाकरे यांनाही लक्षात आली भाजपची लबाडी, उद्धव ठाकरे तर खणखणीतपणे विरोध करतायत आणि हे फेक नॅरेटिव्ह उद्ध्वस्त करण्याची गरज आहे फडणवीसांचं, म्हणूनच मी हा व्हिडिओ केलेला आहे. आणि हे काम DeepakPawar असतील किंवा शरद गोखले असतील त्यांचे सहकारी मजबूतपणे करतायत की हे भाषाविषयक कशी लबाडी करतायत, ही लबाडी तुमच्या लक्षात आणून दे देण्यासाठी हा मी व्हिडिओ केला आहे. तुमचं काय मत आहे ते जरूर कळवा. शे बेल आयकनचं बटन दाबून Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा. एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.